पहूरजवळ भीषण अपघात, क्रुझरला कंटेनरची धडक, सोनाळा फाट्याजवळ झाला अपघात, नवरदेवाच्या काकावर कळाची झडप, एक ठार, नऊ जण जखमी, लग्न घरी विघ्न, फरदापूर तांड्यावर शोककळा. लग्न सोहळा आटोपून घराकडे परतणाऱ्या वऱ्हाडाच्या क्रुझरला भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनरने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला असून नऊ वऱ्हाडी जखमी झाल्याची घटना आज शनिवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. सोयगाव तालुक्यातील फरदापूर तांडा येथील चव्हाण कुटुंबीय जामनेर तालुक्यातील रामपूर तांडा लासर येथून विवाह सोहळा आटोपून क्रुझरने घराकडे परतत असताना आयशर कंपनीच्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने अपघात होऊन क्रुझर उलटली.
जामनेर मार्गावर सोनाळा फाट्याजवळ समोरून भरधाव वेगात येणाऱ्या
या भीषण दुर्घटनेत नवरदेवाचे काका दशरथ रतन चव्हाण
हे जागीच ठार झाले.
लग्न घरी विघ्न. चव्हाण कुटुंबीय मोठ्या आनंदाने लग्न सोहळा उरकून आपल्या घराकडे जात होते. मात्र रस्त्यातच कळाने नवरदेवाच्या काकांवर झडप घातली. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.